नमस्कार, मी siddharthjadhav आणि Marathi Manoranjan Vaahiniमधून आज आता थांबायचं नाही हे आमच्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी पूजा आली आहे. अं, पूजा, तुझं कौतुक आणि अभिनंदन आहे. ती पहिल्यांदा आम्हाला इंटरव्ह्यू करणार आहे आणि आता ती म्हणत होती की अं, थोडीशी नर्वस आहे मी. ही चांगली गोष्ट आहे, पण अं, मला असं वाटतं मी हे या इंटरव्ह्यू सुरुवात करण्याचं कारण हे होतं, कारण हे मागे जे पोस्टर बघते ही ही सगळे पण तसेच नवखे आहेत.
हं.
त्यांच्या आयुष्यात त्यांना काहीतरी करायचं आहे, ते तेवढेच नर्वस आहेत, पण त्यांच्या आयुष्यात शिरूरकर नावाची एक व्यक्ती येते, माळी नावाची एक व्यक्ती येते आणि मग त्या प्रोसेसमध्ये ते जातात आणि अल्टिमेटली हा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर येतो. तो होपफुली हा इंटरव्ह्यू संपल्यानंतर असाच आनंद तुझ्या चेहऱ्या तुझ्या चेहऱ्यावर नक्कीच येईल अशी अपेक्षा बाळगतो.
नक्कीच.
आणि आता पूजा सुरू करते आमचा इंटरव्ह्यू.
दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आम्ही हे देतो.
<laughs> डायरेक्ट सुरू ना. आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आभार मानतो.
Thanks आम्हाला ते बोलवल्याबद्दल. नमस्कार, मी bharatjadhav.
भूमिकेविषयी, सिनेमाविषयी.
भूमिकेविषयी, सिनेमाविषयी, अ, भूमिका म्हणण्यापेक्षा पिक्चरच महत्त्वाचं आहे. एका दोघांची भूमिका महत्त्वाची नाही आहे, सगळ्यांचेच कॅरेक्टर्स इतके स्ट्रॉंग आहेत, कारण सत्य घटनेवर आधारित फिल्म आहे. आणि अ, मुळात शिवराज वायचळ त्याची पहिली फिल्म आहे. आणि अ, चांगला दिग्दर्शक लाभणं, चांगला लेखक लाभणं हे ॲक्टरसाठी नेहमीच नशिबाचा भाग असतो, कारण त्याच्यावर ॲक्टरचं करिअर पण अवलंबून असतं. आणि आमच्या दृष्टीने आम्हाला नुसतं चांगला लेखक दिग्दर्शक नाही, तर चांगले सगळे को आर्टिस्ट म्हणजे त्यांच्यासोबत काम करायला मिळते ही खूप मोठी गोष्ट आमच्यासाठी. त्यामुळे सग जी पूर्ण टीम दिसते ना, सगळ्यांचे चेहरे बघा प्रसन्न आहेत, कारण हा विषय पण तेवढाच प्रसन्न आहे, पण प्रेरणादायी आहे जो तुमच्यासमोर आम्ही आणतोय. त्यामुळे एक भूमिका म्हणण्यापेक्षा छान फिल्म आपल्यासमोर येते, एक मेला येते फिल्म, नक्कीच बघा तुम्ही, नक्कीच आवडेल. सर
सर, पूजाने विचारायच्या आधी मला एक प्रश्न जेन्युइनली विचारायचा आहे.
सो तुमचं
<laughs>
नाही, हा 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 खरंच छान आहे, कारण म्हणजे मी आशू सरांना विचारतो हा प्रश्न की प्रोसेसबद्दल आम्ही वेगळ्या इंटरव्ह्यूमध्ये ऐकतोय तुमच्याबद्दल, तुमच्या कॅरेक्टरबद्दल, सत्य घटनेबद्दल. सर, ह्या सिनेमाचं पहिलं गाणं आलं होतं, म्हणजे मी ऑफ the record बघलो की सिद्धू ते गाणं म्हणजे इतके वर्षाचा अनुभव आहे, ते गाणं आल्यानंतर ह्या सिनेमाला एक वेगळी प्रेरणा मिळाली आहे प्रमोशनला.
होय. होय.
तर त्या प्रोसेसबद्दल सांगा ना, म्हणजे शूटिंग करताना तुम्ही त्या प्रोसेसमध्ये होतात, पण शूटिंग संपलंय, लॉन्च होतं आणि त्या गाण्याने हा सिनेमा लॉन्च झाला किंवा याचं पहिली टीजर आलं तेव्हा काय म्हणजे त्या सिनेमाला पुश मिळण्यासाठी ती खूप महत्त्वाची गोष्ट होती, तर त्याच्याबद्दल थोडं सांगाल का आम्हाला?
होय. आपल्याला एक सवय आहे लहानपणापासून की आपण कुठलीही फिल्म जेव्हा बघतो, पूजा,
हं.
फिल्म बघितल्यानंतर आपण जेव्हा एक साधारण एक आपल्याला आवडते ती फिल्म आणि आपण एक दोन महिन्यानंतर त्या फिल्मबद्दल बोलतो, तर आपण कधी एकमेकांना सांगताना आपण हा सांग हे सांगत नाही की तो सीन काय चांगला होता किंवा या फिल्ममध्ये काय ते, आपण म्हणतो तिथली गाणी काय चांगली होती.
हं.
ते गाणं जे आहे ना, that becomes a representation of that film. आपण गाणं ऐकलं की आपल्याला कम्प्लीट फिल्म आपल्या डोळ्यासमोर येते.
हं.
प्रयत्न नेहमी हा असतो की आपल्या आपण फिल्म तर चांगली बनवतोच, पण आपली गाणी चांगलं असणं खूप महत्त्वाचं असतं आणि ती नेहमीच चांगली गाणी लाभतातच असं नाही आहे.
हं.
त्यामुळे ही फिल्म जेव्हा आम्ही केली आणि शूटिंग सगळं झालं, त्याच्यानंतर एक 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 भावना चांगली होती की you know film ही चांगली झाली आहे, खूप सीन्स करताना मजा आली आहे, सगळ्यांबरोबर काम करताना मजा आली आहे, डिरेक्टर बरोबर काम करताना मजा आली आहे. आता हे सगळं एकत्र आलं पाहिजे. जेव्हा तो प्रोमो आला ना आणि ते गाणं आलं, तेव्हा मला अचानक असं फिलिंग आलं की हे गाणं नुसतं ऐकून मला जे इमोशनल हाय मिळाला, मला असं वाटलं की कम्प्लीट फिल्मचा सार त्या गाण्यात आहे.
हं.
हम्म.
आणि मी यांना इमिजिएटली बोललो की आपण आपलं गाणं असं आहे की गाणं आपल्याला आकर्षित करणार आहे फिल्म बघायला, आणि फिल्म बघितल्यानंतर जेव्हा आपण घरी जाऊ तेव्हा घरी परत गाणंच येणार आहे आणि आपल्याला फिल्म परत आपल्या डोळ्यासमोर येणार आहे.
बरोबर.
त्यामुळे it's a very very आम्ही खूप नशीबवान आहोत ॲज अ टीम आमचे. आता मी तुषार हिरानंदानी जे प्रोड्युसर आहेत, धरम वालिया जे आहेत ज्यांनी ही आयडिया आणली ते, किंवा भवेश जानवलेकर असू देत आणि उमेश बन्सलजी असू देत जे झी स्टुडिओचे आहेत, आणि Shivraj, we all are fortunate की आपल्याला एवढं चांगलं गाणं गुलराजकडून आणि मनोजकडून ज्यांनी लिरिक्स लिहिलेत त्यांच्याकडून आपल्याला ही एक भेटच आहे.
हं. नक्की.
मी हा प्रश्न ये- विचारण्याचं कारण एवढंच होतं सर, कारण कुठेतरी नॉस्टॅल्जिया आहे. कोई हमसे जीत न पाए, चलो चलो
हो
हो,
चले चलो,
हो.
ॲब्सोल्युटली येस.
वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाय.
थांबाय.
सर ना ती इन्स इन्स्पिरेशन आहे आणि तुम्ही कॉमन फॅक्टर आहात आणि मला तो प्रश्नच कधी आला नाही असा की सर हे तुम्ही आहात तिथे इन्स्पिरेशन आहे आणि ते इन्स्पायरिंग आहे आणि हे कॉमन आहे.
होय.
त्यामुळे म्युझिक तुम्ही बोललात म्हणून हा प्रश्न विचारायचा वाटला.
हो.
येस पूजा.
येस सर, जेव्हा मी अ, पहिला प्रोमो सुद्धा आला की तुम्ही सगळे पळताय एका बिल्डिंगच्या दिशेने, ते तेव्हा सुद्धा ते मागे चालू आहे की आता थांबायचं नाही. आणि आता जेव्हा नाव फक्त बघतो ना, ते येतंय डोक्यात म्युझिक की हां, छान त्याचं जुळून आलंय सगळं. सो येस, B M C चे का कामगार लोक तुम्ही दाखवले आहात आणि त्यांच्या आयुष्याला हा हा प्रसंग इथे तुम्ही मांडता आहात. तर त्यांच्या कितपत आता जे एक आपलं प्रतिमा असते ना की कामगार म्हटलं की आपण त्यांना जरा हे करतो का, त्यांच्या कामाकडे दुर्लक्ष होतंय का, किंवा त्यांना खाली घालून पाडून बोलतोय का, तर ह्या निमित्ताने तुम्ही त्यांच्या किती जवळ गेला आणि आता तुमच्या त्यांच्याबद्दलचे मतं काही बदलली आहेत तर ती काय आहेत?
नाही, अशी मतं माझी नाही बदलली, उलट मला ह्या सिनेमामुळे त्यांची एक वेगळी क्वालिटी कळली.
हम्म.
म्हणजे मगाशी आशू सर एका इंटरव्ह्यूमध्ये बोलले की करोना काळात, भरत सर बोलले, करोना काळात ज्या पद्धतीने या सगळ्या मंडळींनी कामं केली आहेत आपल्यासाठी, सुपर हिरोच आहेत, पण त्यांच्या आयुष्यात अशी एक अचिव्हमेंट आहे.
खरंच आहे. खरंच.
हे ॲज अ ॲक्टर मला पहिल्यांदा ह्या सिनेमाच्या निमित्ताने कळलं की स्वतःच्या सगळ्या स्ट्रगल सांभाळून एक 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 ध्येय पूर्तीचा प्रवास त्यांचा आहे आणि हे ह्या ह्या सगळ्या प्रवासात त्यांनी किती परिश्रम घेतले, ते काय शिकले आणि ते कसं त्यांनी आपल्या आजूबाजूची फॅमिली असेल किंवा मित्रमंडळी असेल यांच्यापर्यंत स्वतःचा कसा इम्प्रेशन पाडले किंवा दिलंय हे या सिनेमातून सांगण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
आणि मला ही क्वालिटी खूप आवडली की आता थांबायचं नाही ही रिअल बेस्ड स्टोरी आहे, ही अचिव्हमेंट खरी आहे आणि मला त्या सिनेमाचा भाग व्हायला मिळाला याचा आनंद आहे. सर.
आपले शेतकरी शेतात कसे राबतात किंवा आपले शिपाई सगळे युद्धभूमीवर कसे लढतात आपल्यासाठी, हे आपण नेहमी बघत आलोय. आणि मला बरीच आपल्याकडे उदाहरणं आहेत त्यांना सलाम करण्याची. पण कधी कधी काय होतं की काही विषय असे असतात जे कधी कधी पडद्यावर येत नाहीत, कारण आपण त्या त्या व्यवसायाला फॉर ग्रांटेड घेतो.
हम्म.
कारण आपल्याला वाटतं की आपल्या मनात आदर आहे, आपल्याला माहिती आहे ते किती श्रम करतात आणि आम्हाला माहिती आहे, आम्ही रोज बघतो. पण आपण कधीही त्यांची स्तुती करत नाही किंवा त्यांना एखादं आपण त्यांना एक ऑनररी सेल्यूट आपण देत नाही. आणि मला वाटतं ही फिल्म बी एम सीच्या वर्कर्सना, not only Mumbai, I am saying देशातले जितके बी एम सी वर्कर्स आहेत, नगर हां नगरपालिका,
नगरपालिका.
हम्म.
सगळ्यांना तो एक सेल्यूट आहे. आणि एक आपण म्हणतो ना window to the world, so this is a window to the world of that worker, की तो एक्झॅक्टली श्रम करतो म्हणजे काय करतो, त्याचं कुटुंबात त्याचं काय स्थान आहे, त्याचं कुटुंब त्याच्याकडे कसं बघतं आणि त्याचीच पण स्वप्न काय आहेत आणि तो कसं त्या त्याच्या अडचणीला, त्यांच्या अडथळ्यांना कसं तो सामोरं जातोय, हे सगळं आपल्याला कळूच शकलं नव्हतं.
हम्म. हम्म.
म्हणजे मी सांगतो, माझं सांगतो, मी मी पण एक प्रेक्षकच आहे. मी जेव्हा स्क्रिप्ट वाचली, स्क्रिप्टबद्दल ऐकलं, तेव्हा मलाही असं वाटलं की अरे यार, कित्येक गोष्टी आपल्याला माहीत नाही आहेत.
हम्म.
आणि जर का या गोष्टी या फिल्ममधून मनोरंजन आहे, पण यात एक संदेश पण आहे, हसवणारा फिल्म हसवणारी पण आहे, पण अश्रू पण येतील डोळ्यात, अशा टाईपचं कॉम्बिनेशन आहे, प्रेरणा देणारी देणारी आहे.
हम्म.
तर याचा भाग मला एक संधी मिळते याचा भाग होण्याचा, मी जाऊ देणार नाही, कारण I want to be a part of their achievement.
खरंच.
I am very thankful.
खरंच.
मी खरंच एक्स्ट्रा काय बोलणार नाही.
हम्म.
सरांनी बरोबर सांगितलं की असे बरेच आपले ते घटक आहेत की आपलं कधी द लक्ष नसतं त्या घटकांकडे, आणि जेव्हा त्या घटकांची जेव्हा आपण कामगिरी पाहतो तेव्हा आपणही अचंबित होतो. आणि जेव्हा अचंबित होतो तेव्हा आणि जेव्हा ही गोष्ट समोर येते की दोन हजार सतराला कमिशनर शिवलकर साहेब शिरूरकर साहेबांनी हा निर्णय घेतला की या का कामगारांना दहावीची परीक्षा पास करण्यासाठी परीक्षेला बसवण्याचा हा सोपा निर्णय नव्हता. आपलं ऐकायला सोपं वाटतंय, पण तो स्ट्रगल आहे ना पा परीक्षेचा त्या वयातला, तो खूप भयानक असेल, जो आम्हाला करताना म्हणजे पिक्चर करताना आम्हालाही जाणवता. आणि ही सगळी लोकं पास झाली आहेत त्याचा एक वेगळा आनंद. म्हणजे पिक्चर हा येणार, पिक्चर बरेच येतात असे जातात, पण या पिक्चरमध्ये निदान आम्हाला जसं पहिल्यांदा कळलं तसं ह्या पिक्चरमध्ये सगळ्या रसिक प्रेक्षकांना पण कळेल की ही एक गोष्ट खरी गोष्ट आणि आपल्या मातीतली गोष्ट आहे. आणि सॅल्यूट, बरोबर सॅल्यूट आहेच अशा लोकांना, कारण आपण मान्यच केलं पाहिजे. आणि मी बी एम सी कामगार म्हणतोय, जेवढे काही कामगार आहेत, कामगार वर्ग जो आहे त्याला रिलेट होणारा हा चित्रपट आहे.
हं.
त्यामुळे हा पिक्चर सगळ्यांसाठी प्रेरणा देणारा आहे आणि मला असं वाटते की हा लोकांना नक्कीच आवडेल. अर्थात तुम्ही थिएटरमध्ये जाऊन पाहाल तर नक्कीच आवडेल, कारण असे पिक्चर आपल्याकडे येतात ह्याचं एक कौतुक आहे. आणि सगळ्यात आता महत्त्वाचं होता, पिक्चर गोष्ट चांगली असली तरी संपूर्ण टीम पण शिवराजने ज्या पद्धतीने उभी केली ना, तर आम्हाला काम करताना देखील खूप असं, कारण प्रत्येक टीममधले सगळ्यांचे चेहरे बघा, सगळेजण ना काहीतरी करू इच्छिणार आहेत, करू इच्छिणार आहेत. आणि त्या रोलमध्ये पण प्रत्येकाला जेवढं जेवढं वाटलेला रोल आहे ना प्रत्येकाच्या, त्या रोलमध्ये पण दिसते की मला पास व्हायचं दहावी, मला माहीत नाही बाकीचं. जसं ह्यांचा हट्ट आहे की शिक्षकाला सांगतात ते तुमच्या कलेनं द्या, पण लक्ष द्या, आग पेटवा सर.
हं. हो.
आणि ते आग पेटणं म्हणजे काय असतं, तर तो हा एन्जॉयमेंट आहे. हा मेसेज लोकांपर्यंत जेव्हा जाईल तर मला असं वाटतं लोक नक्कीच ह्या चित्रपटाला डबल टिबल लाईक करतील.
नक्की. तसं अ, एक आता आता थांबायचं नाही हे जसं गाणं आहे किंवा पिक्चरचं नावच आहे, तसं तुमच्या खऱ्या लाईफमध्ये एक जर का पटकन एक सांगायचं झालं की तुम्ही स्वतःला कधी असं म्हटलात की, की आता थांबायचं नाही किंवा कोणाला म्हटलं आहात का?
नाही, मी पर्सनली ह्या सिनेमाच्या निमित्ताने म्हणेन, कारण आम्ही शूटिंग केल्यानंतर पहिला टीजर जेव्हा आम्ही झी गौरवमध्ये हा दाखवला गेला होता आणि जी रिॲक्शन मिळाली होती, तर मी मला तेव्हापासूनच एक एनर्जी मिळाली होती आणि माझ्यासाठी खरंच तो आता थांबायचा ना मोमेंट होता की हा सिनेमा आता लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी थांबायचा
हं. वाह! आशुतोष सर?
अशी एक मोमेंट मी सांगू शकत नाही, पण बऱ्याच बऱ्याच मोमेंट्स अशा आहेत जेव्हा आपण स्वतःला, म्हणजे मी माझी मी स्वतः जेव्हा मला थोडंसं पण लो वाटतं तर स्वतःला स्फूर्ती देण्यासाठी इंटरनल मेकॅनिझम खूप महत्त्वाचं असतं.
हं. बरोबर.
ज्या इंटरनली आपण सांगतो, आपण दुसऱ्या कोणाची सांगण्याची वाट बघत नाही. म्हणजे मी मी इंटरनली सांगतो की ही वेळ सरून जाईल, आता थांबायचं नाही.
हं.
त्यामुळे मला माझ्यासाठी आता थांबायचं नाही मी ऑलमोस्ट रोज म्हणत असेल.
नाही.
अगदी बरोबर आहे. आपण प्रत्येकजण म्हणतो खरं तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये चढ उतार असतात किंवा पुऱ्या दिवसभरातल्या कार्यक्रमात पण उन्नीस वीस असते, तर उन्नीस वीस हे प्रत्येकाला येतच असतात. पण म्हणून काय तू थांबलं पाहिजे तर नाही, ते सगळं स्ट्रगल करत करत पुढे जायचंच असते आणि प्रत्येकाला पुढे जायचं असते. अर्थात प्रामाणिकपणे चार आपला एम धरण्यासाठी, त्यासाठी आम्ही नेहमीच म्हणतो की अशा सगळ्या गोष्टींसाठी मात्र दुसरीकडे कुठे थांबायचं नाही, फोकस बघा आणि पुढे चला.
नक्कीच. तर हा प्रेरणादायी प्रवास आता एक मे पासून सुरू होणार आहे, आम्हा सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. त्या सगळ्यांसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि thank you so much, मला इतकं कम्फर्टेबल केलं आणि छान गप्पा मारल्या.
<laughs> Thank
Thank you, thank
Thank you.
thank you,
you.
Thank you, thank you, thank you.
thank you.